महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्ष माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रभागातील सर्व नागरिकांसाठी श्रीमद राजचंद्र हॉस्पिटल आणि गुरव स्पेशल फाउंडेशन युवा फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने माता आणि शिशु एनिमिया निवारण संरक्षण, मोफत रक्त चाचणी आणि अहवाल, CBCCHO आणि प्रथमोपचार आणि औषधं भव्य अशा एकदिवसीय शिबिराचं मोठ्या प्रमाणावर आयोजन करून तसेच या कार्यक्रमाचे औचित्य साधत प्रभाग क्रमांक 22मधील सामाजिक कार्याची आवड असणारे सामाजिक कार्यकर्ते, हॉकर्स युनियन अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सागर शिंदे यांचा देखील वाढदिवसाचा केक कापून थाटामाटात वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी सागर शिंदे यांच्यावर वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव केला.
22 ते 30 या दरम्यान दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पक्षाचा आदेश म्हणून या ठिकाणी 7 दिवसाचा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. आणि आज 24 तारखेला या देवळाली गावामध्ये प्रभाग 22मध्ये रक्त तपासणी, अनिमिया तपासणी महिलांसाठी, पुरुषांसाठी रक्ताची तपासणी या ठिकाणी मोफत करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने मोफत गोळ्या, औषधंसुद्धा देण्यात येत आहे आणि नागरिकांना सुविधा देऊन त्यांच्या रक्तामध्ये वाढ कशी होईल, त्यांचं रक्त तपासलं जाणं, त्यांना मार्गदर्शन करणं याच्यासाठी मोठी जनरल चेकअप या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. मोठा प्रतिसाद या नाशिकरोड भागामधल्या सगळ्या महिला आणि नागरिक घेत आहे. आज त्याचाच एक राष्ट्रवादीचा आमचा पदाधिकारी आमचे शिंदे, सागर शिंदे यांचाही वाढदिवस आहे. दादाच्या वाढदिवसाच्या सप्त्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमामध्ये सागर शिंदे यांनी हा उपक्रम, हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि सागर शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना चांगलं असं आयुष्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो, अशाच विश्वास कापसे सागर शिंदेला चांगलं असं आरोग्य लाभो अशी शुभेच्छा देतो. त्याच्या ज्या काय मनातल्या इच्छा आकांक्षा आहेत, आजच्या या सामाजिक उपक्रमाच्या निमित्ताने राष्ट्रवादीचं काम करत असताना त्याला ज्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
आज देवळाली गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी माता व शिशु एनिमिया निवारण संरक्षण शिबिराचं आयोजन या देवळाली गाव परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामार्फत या ठिकाणी संपन्न होत आहे. डॉक्टरांची एक सुसज्ज टीम या ठिकाणी उपस्थित राहून इथल्या माता भगिनींच्या आरोग्याविषयी ज्या काही चाचण्या आहेत त्या सर्व चाचण्या या ठिकाणी करण्याचं काम सुरू आहे. आजच्या या दिवसाचा दुग्ध शर्करा योग म्हणून आज देवळाली गावातील युवा कार्यकर्ते, गुरव सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संघटनेचे नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय श्री सागरभाऊ अनिल शिंदे आणि युवा फ्रेंड सर्कलचे विश्वासभाऊ कापसे या सर्वांच्या योगदानातून संपन्न होत असलेला हा कार्यक्रम, वाढदिवसाचा कार्यक्रम आणि शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या संख्येनं लोकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या पवित्र अशा दिवसाच्या निमित्तानं गुरव सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं भाऊंना मी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य मिळो आणि भाऊंच्या हातून देव, देश आणि धर्माची सेवा घडो ही या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या आठवड्याभरापासून नाशिक जिल्ह्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक समाजोपयोगी अशा उपक्रमांचं आयोजन या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून नाशिकरोड देवळाली गाव या ठिकाणी अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त तसेच नाशिकरोड हॉकर्स युनियनचे अध्यक्ष सागरजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मोफत महिलांना रक्त तपासणीचं शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतोय की सागर भाऊंच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी या ठिकाणी महिलांसाठी रक्त तपासणीचं शिबिर आणि त्याचबरोबर त्यांच्या रक्तामध्ये ज्या गोष्टी अपूर्ण असतील, ॲनिमियाचे तपासणी आणि त्याच्यावरती औषधोपचार म्हणून औषधाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मी सागर दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशी समाजाची, देशाची, पर्यायी देशाची सेवा घडो आणि त्यांच्या हातून हे काम कार्य जे त्यांनी समाजसेवेचं जो कार्य त्यांनी जे सुरू केलेलं आहे हे निरंतर असंच चालू राहो हीच या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे तत्पर कार्यशील असे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त साप्ताहिक कार्यक्रम, त्याचं औचित्य साधून आमचे सहकारी मित्र सागरभाऊ शिंदे यांनी देवळाली गाव परिसरातील तसेच बिदगाव असेल, वडनेर असेल, पिंपळगाव असेल, या सर्व नागरिकांसाठी, महिलांसाठी खास करून या ठिकाणी आज महिलांचे चेकअप त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं आहे. मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त देवळाली गाव परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की यांनी या शिबिराचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं.
आज अजितदादा आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचा वाढदिवसानिमित्ताने तसेच आमचे युवा नेते सागरभाऊ शिंदे यांचाही योगायोगाने वाढदिवसाच्या निमित्ताने आज देवळाली गावाच्या पंचक्रोशीमध्ये त्यांनी जे एक आरोग्य महिलांसाठी, लहान बाळांसाठी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, अतिशय स्तुत्य उपक्रम हा त्यांनी ठेवलेला आहे. तरी ह्या पंचक्रोशीतल्या रहिवाशांनी त्याचा लाभ घ्यावा आणि दादांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. सागर भाऊ, तुम्हालाही शुभेच्छा आणि तुमच्या भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या कार्यक्रमाप्रसंगी प्रभागमधील नागरिकांनी तसेच लहान मुलांनी, वयस्कर वृद्धांनी भरपूर मोठ्या प्रमाणावर गर्दी करून या शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तसेच सर्व पदाधिकारी श्री त्र्यंबक दादा गायकवाड, शांताराम बापू कदम, निवृत्ती महाराज आरिकळे, ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, बाळनाथ मामा सरोदे, प्रदीप पाटील देशमुख, निलेश गाडवे, मनोहर मामा कोरडे, कांचनताई जगताप, योगेश मिसाळ, प्रशांत वाघ, चैतन्य देशमुख, रितेश केदारे, रमेश ताजनपुरे, हेमंत कांबळे, विक्रम कोठोळे, नियामतभाई शेख, सुनील मंडलिक, चंद्रकांत तायडे, मंगेश लांडगे, विश्वास कापसे, दीपाली कापसे, राकेश कांबळे, गुरव सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शंकरअण्णा कवदारे, जिल्हा अध्यक्ष सचिन पवार, राम पांडे, चंद्रकांत शिंदे, अनिल शिंदे, ज्ञानेश्वर पराड तसेच गुरव स्पेशल फाउंडेशन आणि युवा केंद्र सर्कल आदी मान्यवर उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.